म्हापण येथील सीताराम संजीवनी आश्रमाला कोचरा येथील विविध आश्रमांच्या माध्यमातून जीवनावश्यक वस्तूंचं वाटप करण्यात आलं. त्यांच्या या अनमोल मदतीबद्दल कृतज्ञता व्यक्त करावी यासाठी आश्रमाच्या मुख्य परिचारिका सानिका तुळसकर यांच्या संकल्पनेतून सन्मानाचा एक छोटेखानी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष साबाजी पाटील यांनी केलं.
तर आज एक वेगळा आगळा असा हा कार्यक्रम आणि थोडासा अचानक म्हटलं तरी चालेल. आताच काल शिगमा संपलाय आणि त्यानंतर आज आपण सगळे एकत्र झालेलो आहोत. प्रथम मी सर्वांना एक आता जो काही आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम झाला या ठिकाणी, त्याच्यातून जर कोण चुकून राहिलं, कारण हा नवीन नवीन कार्यक्रम होतोय, तर सगळ्यांच्या आमच्या संस्थेच्या वतीने चुकून कोण राहिलं असेल त्यांच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतोय. आणि मॅडम म्हणाल्याप्रमाणे चार शब्द बोलावे. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावर आपले डॉक्टर मॅडम बसले आहेत, त्यांचं पण मी आभार व्यक्त करतो. इतर सर्व मंचावरील आपले प्रमुख उपस्थित पाहुणे मंडळी यांचा पण संस्थेच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. तसंच आपण एवढ्या उन्हात सुद्धा असून सुद्धा या ठिकाणी, या आश्रमासारख्या ठिकाणी मॅडमच्या शब्दाला कुठेतरी प्रतिसाद देऊन या ठिकाणी आपण उपस्थित राहिलात. मी सर्वांना संस्थेच्या वतीने धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो. आता मुख्य विषय म्हणजे असा की वृद्धाश्रम हा कन्सेप्ट घेऊन आम्ही गेली 2004 पासून ह्या संस्थेच्या कामाला लागलेलो आहे. म्हणजे आज जवळजवळ 20, 22, 23 वर्ष झाली. अनेक खाचा खोळके. सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही ही इमारत बनवत असताना या ठिकाणी प्रतिष्ठित माणसं बरीच होती आणि त्याच कार्यक्रमाच्या ठिकाणी असं वक्तव्य सुद्धा केलं गेलं होतं की हे असे आश्रम केल्यामुळेच भांडणं होतात घराघरात, समजलं का? तर आणि बरोबर 14-15 वर्षानंतर तेच गृहस्थ मला विचारत होते. मी थोडक्यात थोडंसं आपलं विषय ठेवण्याचा प्रयत्न करतो, कारण समाजामध्ये जो गैरसमज आहे तो कुठेतरी दूर झाला पाहिजे आणि तो वर्तमान पेपरमध्ये आणि जाहिराती करून होत नसतो. माउथ टू माउथ, तोंडाने ज्यावेळी आपण एकमेकाबरोबर बोलतो त्याच्यातूनच तो दूर होत असतो, बरोबर ना? तर तेच गृहस्थ ज्यांनी सांगितलं होतं, सध्या तुमचं काय चाललंय हो तिकडे, कसं काय, मग ऍडमिशनच्या वेळी काय करता, मग किती घेता वगैरे. म्हटलं विचारण्याचं कारण तरी सांगा. म्हटलं तुमचं कोण आहे का? तर म्हटलं तुमची माणसाची आम्ही सेवा करू, फ्रीमध्ये करू, काय असेल ते सांगा. कारण प्रतिष्ठित माणूस होते असे, ह्याच विभागातले होते. नाही जरा आमचे ते अमक्या अमक्याचं अमकं अमकं आहे, त्याला जरा आता नावं घेणं योग्य नाही, कारण आपल्याला अजून खूप काम करायचं आहे.
तर सांगण्याचा मूळ हेतू हा आहे की समाजामध्ये या अशा कार्यक्रमाबद्दल किंवा अशा संस्थाबद्दल अनेक गैरसमज असतात आणि ह्या गैरसमजातून सुद्धा आपल्याला वाटा काढत काढत इथपर्यंत पोचण्यासाठी आम्हाला 20 वर्ष लागली. पण आम्ही सगळे जे आहोत ना मध्यमवर्गीय, असं आमचा आंदुर्ला गावचा हा सगळा ग्रुप आहे. सगळे मयेकर, हे धुरी आहेत, मी आहे, सगळे आम्ही जन्माचे आंदुर्ल्यातले. आता कार्य ह्याच्यामुळे कामानिमित्त कुडाळला राहतो, पिंगुळीत राहतो, कोण मुंबईला राहतोय, पण सगळे आंदुर्ल्यातले. हा एक मग हा आश्रम काढण्याचा विचार कशातून निर्माण झाला हे परत एक महत्वाची गोष्ट असते. तर तुम्हाला सांगायलाच पाहिजे मला असं वाटतंय. या ठिकाणी ऑफिसमध्ये एक फोटो आहे, म्हणजे भजनी मंडळातल्या माणसाचा. या ग्रस्ताच्या म्हणजे मयेकर म्हणून त्यांचे आजोबा, त्यांना तीन तीन मुलगे, कोण रिझर्व्ह बँकेत, कोण मुंबई महापालिकेत असून सुद्धा त्या आजोबांना अंथरुणावर जखमामध्ये अत्यंत वाईट परिस्थिती निर्माण झालेलं प्रत्यक्ष दृश्य त्या मुलाने बघितलं होतं. त्याच्यानंतर त्याचे वडील, म्हणजे ज्या मुलाने हा प्रथम पाया रोवला आहे त्याचे स्वतःचे वडील आणि त्यांचे तीन मुलगे, त्याच्यातला एक मुलगा कस्टममध्ये, एक मुलगा मोठा हॉटेल पंचतारांकित सारखं हॉटेल चालवतात, कोण तिसरा आहे तो त्याच्यापेक्षा चांगला, असं असून सुद्धा वडिलांची वातावात होणं हे बघितल्यानंतर त्या मुलाला, आणि तो पूर्णपणे भजनी ह्या माइंडचा असल्या कारणाने, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की प्रत्येक माणसाचा पिंड एक वेगळ्या वेगळ्या विचारांचा असतो आणि तो काय दोष नाही. मनुष्य म्हटला की त्याच्यात ते वेगवेगळेपणा असणारच, सगळे सारखे नसतात तरी. तर त्यांच्या डोक्यात ती कल्पना आली. मला हा सांगण्याचा मूळ हेतू असाच आहे की आपल्याकडे पिढ्यानपिढ्या काही मराठीतून म्हणी जन्माला आलेल्या आहेत, त्याच्यातली एक सांगतो मी. जसं दिसतं तसं नसतं असं म्हणतात बघा. आपण फक्त वापरत जातो, पण का ही जन्माला आली आहे म्हण आणि टिकून का राहिली आहे? आणि जे टिकून असतं ते शाश्वत असतं असं माझं मत आहे, त्याशिवाय टिकणार नाही. अनेक लोक काही गोष्टींना समाजामध्ये सध्या आज सुद्धा अमुक ना म्हणजे ते वाईट असं ठरवतात. मग जर वाईट आहे ते एवढं वर्ष टिकून कसं राहिलं हा प्रश्न करायला पाहिजे ना. म्हणजे ती वाईट ज्याला म्हणतो आहोत त्याला आपण वाईट घडवलेलं की ती स्वतः वाईट आहे, बरोबर? आणि नाविलाजाने मी एक शब्द उच्चारतो इथे, महिला वर्ग आहे. आपण दारू दारू ह्या गोष्टीला सतत वाईट म्हणत आलोत ना, मग वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या एवढं का राहिली ती समाजात टिकून? आपण दारू काय दारू सांगते तुम्ही मला येऊन प्या म्हणून, आपण जातो ना तिच्याकडे.
म्हणजे वाईट गोष्ट कुठलीच समाजात नसते, त्याचे मूळ कारणीभूत आपण असतो. म्हणून जर आपल्याला चांगलं एखादं घडवायचं असेल ना, तर प्रत्येकाकडे हे वाईट, ते वाईट, ते वाईट म्हणण्याची आधी सवय मोडली पाहिजे. ज्यावेळी समोर येतं त्यावेळी त्याच्यात काय चांगलं आहे की नाही ते हेरलं पाहिजे, नाहीतर आपल्याला एकही चांगलं मिळणार नाही, असं माझं मत आहे. मी सहसा माझे विचार कधी लादत नाही, पण मांडतो. पटले त्यांनी घ्यायचे असतात आणि ते बरोबरच जातात. ज्यांना पटतात ते आपोआप बरोबर जातात. तर अशा सगळ्या परिस्थितीतून ही संस्था जन्माला आली. बरोबर ही जागा जी आम्ही मिळवलेली आहे ती एका दोन सद्गुरूंच्या कृपेने मिळालेली आहे. जागा मिळाली, गिरीश स्वामी माहिती.
यानंतर उपस्थित सर्वांना गुलाब पुष्प देऊन सन्मानित करण्यात आलं.
दिनाचं औचित्य साधून सन्माननीय तुळसकर मॅडम यांनी हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्यानिमित्ताने या व्यासपीठावर उपस्थित असलेले या संस्थेचे संचालक अध्यक्ष सन्माननीय पाटील साहेब, आपल्या संचालिका सन्माननीय तुळसकर मॅडम आणि उपस्थित सर्व व्यासपीठ आणि आपण सर्व बंधू आणि भगिनींनो, खरं तर हा इकडे वेंगुर्ल्याला जाताना बांधकाम सुरू असताना आम्ही बघत होतो की काहीतरी इथे बांधकाम सुरू आहे आणि असं बोलत असताना इथेच तो उदय खणशेकर म्हणून ज्याने घर बांधलंय त्याने आम्हाला म्हटलं की या ठिकाणी आश्रम सुरू होतोय, वृद्धाश्रम सुरू होतोय. त्याने वृद्धाश्रम म्हणून म्हटलेलं होतं, वृद्धाश्रम सुरू होतोय. त्यानंतर मोरे यांच्या आम्ही एकदा घरी गेलो होतो, त्यावेळी ते म्हणाले की असं असं पाटील म्हणून आहेत आणि त्यांचे संचालक म्हणून या ठिकाणी वृद्धाश्रम सुरू होतोय. आणि हा बघण्याचं म्हणजे जाऊन बघायचं असं मला वाटत असताना एक दिवशी अचानक तुळसकर मॅडमांचा स्टेटस बघितला आम्ही की असं असं वृद्धाश्रमाला, या आश्रमाला सीताराम संजीवनी आश्रमाला मदत पाहिजे किंवा कोणीतरी देणगी स्वरूपात काहीतरी द्यावं. आणि त्यानंतर असं फोनवर बोलता बोलता आम्हाला समजलं की या ठिकाणी आमच्या तुळसकर मॅडम या ठिकाणी संचालिका म्हणून कार्यरत या ठिकाणी आहे. आणि त्याचवेळी वाटलं की या ठिकाणी कार्य करणारी महिला ही अतिशय सक्षम आहे, त्यांचा स्वभाव, त्यांचे गुण, त्यांनी ते करत असलेले केअरटेकर म्हणून पुरवत असलेली सेवा ही बघत असताना आम्हाला असं वाटलं की निश्चितच हा आश्रम नावारूपाला येईल. आणि संचालकांनी जो उद्देश मनात ठेवून या ठिकाणी जे काम करायला सुरुवात केलेली आहे ते निश्चित या ठिकाणी सार्थकी लागेल असं वाटलं होतं. आणि 4 फेब्रुवारी रोजी या आश्रमात येण्याचा योग मला आला. माझी बहीण या ठिकाणी आली होती आणि मी तिला म्हटलं की आश्रमात जाऊया, मला थोडीशी देणगी द्यायची आहे. सॉरी, 13 फेब्रुवारी.
तर ती म्हणाली की नको, माझा वाढदिवस आहे, आम्ही त्या दिवशी जाऊया. आणि थोडीशी आम्ही मदत केली. त्यावेळी दीपाला आम्ही म्हटलेलं, आमचं नाव कुठेही यायचं येता कामा नये. आम्ही आश्रमाला जी देणगी देऊ, जे काही देऊ, तिथे आमचं नाव कधीही येता कामा नये. कारण आम्ही आमचे आईवडील जसे आहेत किंवा भविष्यात आम्ही या ठिकाणी कदाचित येऊ, त्यावेळी आम्हाला त्याची स्वतःला मनाला आठवण येईल, पण असं वाटता नाही की आम्ही या ठिकाणी देणगी किंवा काहीतरी दिलं होतं, असं कुणालाही कळता कामा नये. आणि त्याप्रमाणे दीपाने ते हे सांगितलं. आज तुम्हाला सांगायचा उद्देश म्हणजे मी का इथे आले ते समजलं, आपल्याला सांगायचं होतं म्हणून सांगितलं. आणि या ठिकाणच्या या ज्या महिला होत्या किंवा वृद्ध बघून असं वाटलं की खरोखर या पाटील त्यांच्या मित्रमंडळीने जे मनापासून हे मनात घेतलं आणि ते सार्थकी लावून दाखवलं, ते भविष्यात आम्हालाही याचा फायदा होईल. घरी गेल्यानंतर किंवा आश्रमाची जी कुणकुण होती तेव्हा आम्ही म्हणत होतो की भविष्यात आमची पण सोय झालेली आहे. आज पैसा असून सुद्धा मुलं काही बाहेर असल्यामुळे, काही इतर अडचणी असल्यामुळे आईवडिलांना सांभाळू शकत नाही. म्हटलं कायमस्वरूपी नाही पण महिनाभर तरी आम्ही इकडे एकत्र येऊन राहू शकू. माझी बहीण पण सांगते, आपली सोय झाली नाही गो, आता कधीतरी आश्रमात येऊन म्हातारपणात महिना महिना राहायला हरकत नाहीये. म्हटलं ठीक आहे, मी यांचा आभार कधीतरी मानायचं. आम्ही असं ठरवलेलं की त्या मोरियांना घेऊन पाटील साहेबांपर्यंत जायचं आणि त्यांचा आभार मानायचे. पाटील साहेब आज या ठिकाणी मला इथेच भेटले, त्यांचे आपल्या सर्वांच्या वतीने मी मनपूर्वक आभार मानते की आमच्या जवळ अगदी हे आश्रम असा होईल असं आम्हाला अजिबात वाटलेलं नव्हतं. कणकवली, मालवण त्या ठिकाणचे आश्रम बघत असताना आम्हाला त्यावेळी वाटत होतं की कधीतरी इकडे यावं लागेल, परंतु आता आमच्या दारातच यांनी सोय करून दिल्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक या ठिकाणी आभार मानते. आज आमच्या या ठिकाणी स्वामिनी ग्राम संघाने ठरवल्याप्रमाणे या आज आश्रमाला थोडीफार देणगी किंवा वस्तुरूपात देण्यासाठी आम्हाला या ठिकाणी तुळसकर मॅडमनी सांगितल्याप्रमाणे सर्व महिला उत्स्फूर्तपणे या ठिकाणी त्यांनी या आश्रमाला भेट देण्यासाठी अगदी प्रसन्न मनाने या ठिकाणी आलेले आहे. सर्वांचं या ठिकाणी मी आभार मानते, अभिनंदन करते, कारण एवढ्या मोठ्या संख्येने या महिला या ठिकाणी उपस्थित राहिल्या. परवाच आमचं 9 डिसेंबरमध्ये गेट टुगेदर झालं आणि त्यावेळी सुद्धा आपली मनोगत व्यक्त करताना मी माझ्या मित्रमैत्रिणींना सांगितलं की आमच्या म्हापण गावात या ठिकाणी कापावर एक आश्रम झालेला आहे, वृद्धाश्रम झालेला आहे, भविष्यात आपली सोय या ठिकाणी होईल, कधीतरी आपण सर्वजण राहून महिना, 15 दिवस, 8 दिवस त्या ठिकाणी राहू शकतो. तुम्ही कधीतरी भेट द्या आणि जो आश्रम आहे त्याची प्रसिद्धी करा आणि पुढच्या गेट टुगेदरला या ठिकाणी याच आश्रमात आम्ही येणार आहोत आणि ह्याची प्रसिद्धी सुद्धा होणं गरजेचं आहे, कारण सातत्य ज्या एखाद्या गोष्टीचं राहिलं तर ती गोष्ट नावारूपाला येते. त्यामुळे प्रसिद्धी करण्याचं काम हे आपलं आहे. आणि या ठिकाणी महिला संचालिका ह्या अतिशय चांगल्या प्रकारे काम करत असल्यामुळे ही प्रसिद्धी जवळजवळ 50% साहेब झालेलीच आहे. इतर आमच्याही आता महिला आहेत, प्रत्येक एक महिला 10 महिलांना सांगायचं काम करत असल्यामुळे लवकरच या आश्रमाची प्रसिद्धी होईल आणि निश्चितच आपल्या ज्या मनात आहे की कुठलंही काम करत असताना एखादा वृद्धाश्रम चालवणं म्हणजे सोपी गोष्ट नाहीये. आर्थिक कितीही आपण प्रयत्न केला तरी शेवटी आर्थिक मदत आश्रमाला पुरवणं हे गरजेचं आहे. आणि महिलांच्या कानापर्यंत ज्यावेळी गोष्टी जातील त्यावेळी निश्चितच ही जी गरज आहे ती पूर्ण होऊ शकेल असं मला या ठिकाणी स्वतःला वाटते. मी दीपा तुळसकर यांचं मनापासून अभिनंदन करते, मनापासून आभार मानते, कारण या ठिकाणी मी एक या महिला बचत गटाची महिला म्हणून या ठिकाणी उपस्थित होती, पण त्यांनी मला जो सन्मान दिला त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर संस्थेच्या संचालिका सानिका तुळसकर आपलं मनोगत व्यक्त करताना भावूक झाल्या.
होय. आता सुरुवातीला कसं झालंय, या क्षेत्रात मी कशी आले, अनेकांना प्रश्न होते की मग कशी आले काय, कारण मी पहिले MIDCला जॉब करायचे, मशीन ऑपरेटर म्हणून होते आणि ती ऑपरेटरची नोकरी सोडून मी मेडिकलमध्ये कशी काय, ह्या नवीन प्रश्न माझ्यासमोरही होता, प्रत्येकाला वाटत असेल. पण ज्यावेळी मी कुडाळमध्ये एका पेशंट हॉस्पिटलमध्ये बघायला गेले, तिथे एक पेशंट असा होता की त्याची परिस्थिती सगळं होतं, सगळं काही होतं, पण पैसा असून सुद्धा त्याच्याजवळ त्याचे नातेवाईक कोण बघायला तयार नव्हते. त्यावेळी तिथे कुठेतरी मला वाटलं की बाबा नाही, आपण या क्षेत्रातच गेलं पाहिजे. तिथून मी निघाले की पुण्या, कोल्हापूर, अनेक ठिकाणी इचलकरंजीपासून मी अनेक पेशंट करले. असं करता करता ज्यावेळी मी केअर सेंटरला गेले, आपल्या सावली केअर सेंटरमध्ये, कोल्हापूरमध्ये 3 सावली केअर सेंटर आहेत, एका केअर सेंटरमध्ये साधारण 200-200 माणसं आहेत. अशा ठिकाणी मी जाऊन जेव्हा ते पाहिलं त्यावेळी मला वाटलं की आपल्या सिंधुदुर्गात याची गरज आहे आणि मी इथे आले. इथे आले आणि आपल्या सावंतवाडीच्या एका संस्थेला जॉईन झाले. तिथे साधारण मी 15 दिवस काम केलं. तिथली परिस्थिती मी बघितली, त्यावेळी मला कळलं की आपण नाही, आपण हा स्वतःच काहीतरी केलं पाहिजे. त्यावेळी मी एकटी होते, आता मी सक्षम आहे, कारण मला माहिती आहे मी कुठेतरी खरेपणावर इथपर्यंत पोहोचू शकले. त्याच्यानंतर मला कुडाळमध्ये अनेक पुरस्कार मिळाले, कोल्हापूरमध्ये मला पुरस्कार मिळाले. पण कुठेतरी मला मनात होतं की एक सानिका तुळसकर ही एक सर्वसामान्य स्त्री होती, पण तिला कोणीतरी विरोध केला आणि जो विरोध करणारी जी व्यक्ती होती ती प्रतिष्ठित सावंतवाडीची. असं करताना त्यांनी मला त्यावेळी म्हटलं की नाही मॅडम, तुम्ही पुढे जाणार आहात, फक्त तुमचा खरेपणा ठेवा. ठीक आहे, मी तोच खरेपणा मनाशी धरला आणि त्यावेळी मी तिथून बाहेर पडले. मला अनेक क्षेत्रात त्यांनी खूप वेळा त्रास देण्याचा प्रयत्न केला, पण माझा जो फीडबॅक होता, माझे जे पेशंट होते त्यांनी जो मला रिप्लाय दिलेला की प्रत्येक वेळी त्यांनी पोलीस स्टेशन पासून विरोध द्या दाखवला माझ्यासाठी, पण माझे पेशंटनी मग त्यावेळी त्यांना उत्तर दिलं की नाही, सानिका तुळसकर ही व्यक्ती अशी आहे की जी खरोखरच प्रामाणिकपणे पैशासाठी या क्षेत्रात उतरलेली नाहीये, तर प्रामाणिकपणे. आणि असं करताना मी तिथपर्यंत ते अनेक पुरस्कार घेऊन मी तो प्रवास केला. त्यात माझे जे पेशंट होते, आपले शशिकांत देऊलकर म्हणून आपले मालवणचे आहेत, त्यांची मुलगी नीलम देऊलकर, या दोन व्यक्ती 2 वर्षापासून माझ्याजवळ आहेत. माझी स्वतःची जागा नव्हती, फक्त माझं राहतं घर. अशा परिस्थितीत म्हणजे जो माझा प्रवास आहे तो किती खडतर झालेला तो मला तुम्हाला सांगायचं आहे. अशा परिस्थितीत मी कुडाळमध्ये आपल्या पिंगोळी गावात भाड्याने फ्लॅट घेतला, 8,000 रुपये भाडं देऊन फ्लॅट घेऊन मी त्या सोसायटीत राहिले त्यांना घेऊन. पण तिथेही आपल्या त्या सोसायटीचा विरोध होता, का तर पेशंट पेशंट म्हटल्यानंतर सोसायटी ही ऑब्जेक्शन घेतेच आणि तिथे मलाही तिथे ऑब्जेक्शन घेतली. कसं तरी मी 6 महिने त्यांना तिथे काढलं, पण त्या कंडिशनमध्ये मी त्यांना कुठे नेऊ शकत नव्हते. अशा विषयाचा माझ्या डोक्यात काहीतरी चाललेलं, बाबा कुठेतरी आपल्याला जागा हवी स्वतःची. MIDC मध्ये मी अनेक ठिकाणी जागा शोधली, कुठेच मला जागा मिळत नव्हती, कारण तेवढं माझं पैशाचं बजेट नव्हतं. असं करता करता गुजर म्हणून जे MIDCत मला मिळाले, त्यांची आणि पाटील साहेबांची जी ओळख होती, त्या ओळखी म्हणजे कुठेतरी त्या ओळखीचं रूपांतर झालं आणि त्यांनी मला म्हटलं की असं असं ते म्हापणमध्ये पाटील म्हणून त्यांचा जो वृद्धाश्रम आहे बंद स्थितीत आहे मॅडम, त्यांची तुमची ओळख करून देतो. आणि त्याचप्रमाणे त्यांनी गेल्या वर्षी माझी यांच्याशी ओळख करून दिली. मी जे असेल ते स्पष्ट बोलले, जे मला वाटत होते तेवढं मी अगदी मनात काही न ठेवता त्यांच्याशी बोलले बोलले आणि त्यांनी म्हटलं की ठीक आहे, जर तुमचा हेतू चांगला असेल, काम करण्याची पद्धत चांगली असेल तर आम्ही तुमच्या सोबत आहोत. असं करताना त्यावेळी मला संस्थेचे अध्यक्ष आहेत साबाजी पाटील आहेत, खजिनदार राजन धुरी आणि हे मयेकर, विठ्ठल मयेकर, या तिघांनी जो मला सपोर्ट त्यावेळी दाखवला, म्हणजे काही आमच्यात ॲग्रीमेंट झाली नव्हती, फक्त बोलण्या शब्द. त्यावेळी मला राजन धुरी जे शब्द त्यांनी मला दिला की मॅडम तुम्ही काम करायला लागा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. आतापर्यंत हे दोन व्यक्ती माझ्या इथे प्रत्येक वेळी मला कुठलाही प्रॉब्लेम असू दे, फक्त मी फक्त सांगते माझं असं करायचंय, आधी मी ऑलरेडी करून जाते. <laughs> सांगायचं म्हणजे कारण मला माहिती आहे हे दोन्ही व्यक्ती जे आहेत ते खंबीर माझ्या मागे उभे आहेत. म्हणजे मला जे पेशंट आणणार आहे, आणून इथे पोचला की मी त्यांना सांगते मी आश्रमात पेशंट घेऊन आले. म्हणजे हा जो विश्वास आहे त्यांच्याबद्दल माझ्या मनात की बाबा हे मला काही बोलणार नाहीये. म्हणजे कुठेतरी जरी ते माझ्या वरती असले, संस्थेचे मेन आहेत ते, तरी सुद्धा म्हणजे कुठेतरी त्यांचं जे आहे बाबा नाही माझा शब्द सांगितलं ना मी करणार, त्यांनाही माहिती आहे की बाई चुकीचं काही करणार नाही. त्यासोबत ही त्रिमूर्ती आहे, साबाजी पाटील, राजन धुरी आणि विठ्ठल मयेकर. खरंच सांगते, यांचा जर मला सपोर्ट नसता असता तर कदाचित मी आज इथे तुमच्या समोरही नसली असते. माझं सानिका केअरटेकर ही माझी स्वतःची संस्था आहे. आज मी अनेक वर्ष तिथे काम करते, माझ्या 17-18 बायका माझ्या हाताखाली काम करतायत. पण कुठेतरी मी आज जरी संस्थेची त्या माझ्या मालक असले तरी माझ्या जर 17 त्या बायका नसल्या असत्या तर सानिका तुळसकर आज सिंधुदुर्गात काहीच करू शकली नसती. म्हणजे कुठेतरी आपण कोणावर तरी अवलंबून असतो. आज या ठिकाणी मी या सीताराम आनंद आश्रमामध्ये आहे ती सुद्धा या दोन व्यक्तींमुळेच आहे. कारण हे जर माझी दोन्ही व्यक्ती जर माझ्या समोर नसता, त्यांचा जर मला आज पाठिंबा नसता तर आज कदाचित मी इथे दिसलीही नसती. आणि सांगायचं म्हणजे तात्पर्य असं आहे की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्री असते. अनेकांच्या बाबतीत ही उदाहरणं आहेत, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्री असते. पण मला मग सांगायचं जर झालं तर प्रत्येक स्त्रीच्या मागे सुद्धा पुरुष असतो. आता माझ्या आयुष्यात जर म्हणत असाल तर माझ्या सुरुवातीपासून माझे वडील, म्हणजे खरंच सांगायचं म्हणजे अगदी खंबीरपणे उभा राहिलेला तो पुरुष होता माझ्यासाठी.
कारण प्रत्येक कठीण प्रसंगात मला असं सांगायचं की प्रत्येक मुलीला असा वडील मिळावा जसा मला मिळालाय तसा. आणि त्याच्यानंतर माझ्या वडिलांनी आतापर्यंत माझे प्रत्येक आयुष्याचे निर्णय घेताना सुद्धा माझ्या मागे माझे खंबीर वडील उभे होते. आजही मी प्रत्येक गोष्ट त्यांना सांगितल्याशिवाय काहीच करत नाही. म्हणजे मला असं सांगायचं आहे की प्रत्येक मुलीला जर असा बाप जर तिच्या पाठीमागे उभा असेल ना, तर कुठलीही मुलगी मागे राहणार नाही. आणि तिथून जो प्रवास माझा सुरू झाला, त्यानंतर माझ्या मागे खंबीरपणे उभे राहिलेले म्हणजे माझे पती. आज कुठेही माझा पेशंट असतोय, रात्री अपरात्री कधी जर मी सांगितलं, "चला गाडी काढा, मला पेशंटकडे जायचंय," ते जर नसले असते तर आज कदाचित सानिका तुळसकर ह्या म्हापण पाटमध्येच राहिली असती. आज मी सिंधुदुर्गात आहे याचा अभिमान आहे, कारण माझे वडील आणि माझे मिस्टर या दोघांमुळे आज मी इथपर्यंत हा प्रवास करू शकले. पुन्हा एकदा तुम्ही इथे, मी एका शब्दावर तुम्हाला इथे बोलावले, तुम्ही सगळ्या जणी, म्हणजे कोचरा म्हटल्यानंतर मला पूर्वीपासून वाटत होतं की आपला कोचरा म्हणजे आपल्या माहेरची लोक आहेत ती. आणि मी ज्यावेळी साधारण 6 महिन्यापूर्वी मी मागणी केली, इथे मी आले काल मे महिन्यामध्ये, आता मला वर्ष होणार आहे. मे महिन्यात आल्यानंतर मी प्रत्येकाला म्हटलं की इथे आश्रम चालू आहे आमचा. आणि ठराविक बाहेरच्या ठिकाणी ज्या लोकांच्या मागण्या होत्या त्याप्रमाणे मी म्हटलं, यांनाही म्हणजे संस्थेला सांगितलं की आपण सध्या 2 वर्ष तरी आपण लॉसमध्येच जाणार आहोत. आपण जे काही कार्य करतोय, आपल्याला कोणाला जास्त लुबाडून करायचं नाहीये. मिनिमम आम्ही 15,000 महिन्याला ठेवले. 15,000 म्हणजे मला पर डेला 500 रुपये मिळतात. 500 रुपयात आपण हॉटेलमध्ये बसलो तर एक वेळचं जेवण मिळणार आहे. इथे काय आम्ही सेवा देतोय? सकाळी 7:30 ते 8 पर्यंत नाश्ता, त्यांना चहा बिस्किट असतात. त्याच्यानंतर 9:30ला नाश्ता असतो, उपीट, शिरा, पोहे, जे काही जे आपल्या घरात बनतंय तेवढं. त्याच्यानंतर 1 वाजता जेवण असतं, संध्याकाळी चहा बिस्किट, त्याच्यानंतर थोडंसं वरचं काहीतरी खाणं, रात्री 8 वाजता जेवण, प्लस 24 तास केअर केली जाते. म्हणजे 24 तास कोणीतरी त्या 500 रुपयामध्ये आपल्या आई वडिलांना एवढं खाणं दिलं जाते आणि 24 तास केअर केली जाते. अशी सेवा पूर्ण सिंधुदुर्गात कुठेही गेलात तरी तुम्हाला, कारण मी स्वतः फिरून आले, कुठेही मिळणार नाही. कारण हॉटेलमध्ये जर एका वेळी 500 रुपये आणि आपण 500 रुपयात 24 तास तो एक आई आपली जी असते कोणाच्या तरी स्वाधीन करतोय, ती 24 तास आपण त्या 500 रुपयात सांभाळतोय, खाणं पिणं घालून. मला अनेक जणांनी विचारलं, "बाई, तुम्हाला 500 रुपयात काय परवडतंय?" मी मला सहज म्हटलं की 500 रुपयात सध्या मला परवडत नाही, सध्या माझे 10 पेशंट असले तरी मला चालतील, पण जर या सिच्युएशनमध्ये जर मी या परिस्थितीत जर काम केलं तर 10चे 100 व्हायलाही मला वेळ लागणार नाहीये. पण तिथे जर एक पाऊल माझं जर चुकीचं उचललं गेलं असेल तर 10चा एक वर सुद्धा मला यायला वेळ लागणार नाही. त्यामुळे माझी प्रगती हळूहळू होईल, मला माहित आहे. जर माझी टीम माझ्यासोबत एवढी जर मजबूतपणे उभी असेल तर माझी प्रगती ही निश्चित आहे. आणि जर आपल्यासारखी लोक जर माझ्यासोबत असतील तर मलाही कुठेच शंका वाटत नाही. कारण ज्यावेळी मी या क्षेत्रात आल्याच्यानंतर अनेकांना म्हटलं की मला या वृद्धाश्रमासाठी मदत करा.
अशा प्रकारे हा कार्यक्रम अतिशय उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सानिका तुळसकर यांनी केलं, तर आभार साबाजी पाटील यांनी मानले. Bureau news, Sindhudarpan.